नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Madane Vlog या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज निघालो होतो कराडमध्ये संगमाव आणि आम्ही तिघे जण आहे, बघू शकताय.
पटणार आहे आम्ही आता.
हा का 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 चिक्कुल आहे बरं का, हळूहळू जाऊ दे.
थांब, उतरतो आम्ही, चल.
पावसा पाण्याचे दिवस आहेत तर बाबा, हळूहळू पलीकडल्या कडेनं पलीकडल्या कडेनं जाऊ दे. अरे पलीकड बरं, घाल घाल हा घाल.
तो घालून पटलं तो काय
चिखलाच आधीच
हळू जाऊ दे.
आईला हळू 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 जाऊ दे.
हळू जाऊ.
ओय बाय. थांबा थांबा. काय लागा भरला
मग काय राहिले?
काय लागा ही बघ कुत्रा म्हटलं काय झालं. घ्या गाडी घ्या पुढे चला. चिखला अडकून जा. अरा म्हणून म्हणत होतो जाऊ द्या. चला आता पाणी कुठं आहे बघून तिथं धुया. हे असं आहे बघा मित्रांनो, सगळे चिखलाच्या रस्त्यातनं गाडी घातली आणि फिरायला निघाली आता. फिरायला, हा फिरायला निघाली आता. अवघड आहे. म्हणलं आता व्हिडिओ लगा चालू करायचं आणि खटखटीत खटखटीत जायचं आपलं. आता डायरेक्ट संगमाव जाऊया, कराडात प्रीतीसंगम घाटावर जाऊ डायरेक्ट.
ए, पाणी आले नाही.
गाडी बिडी धू आणि हे करू. चल की इथं बसायचं का वर बसायचं? जाऊ द्या आता, आता व्यवस्थित जाऊ द्या, नाहीतर पाडचीला घसारत या
हल कोण हल्ले आता? कोण हलते का? ही गाडी सटाकली. माग बसलंय काय व्हायला लय.
बाबा. माग कुठं आहे?
पुढे सर.
आग I I.
हा, पुढे सर. मागं बसलाय का चालू?
बसलोय बसलोय पुढंच आहे.
आता इथे एक सर्कस आहे.
नाही काढणार की गडी.
लाईट रेड धावा.
वा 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 वा.
धुली चप्पल. गवाऱ्यात वैर गवाऱ्यात आहे ना इथं टाकी पाणी.
हा काय माहित आता कुठं आहे पाणी टाकी बाबा.
वाय ए, इथं तो एक इकडे पाणी आहे इकडं.
हा धुया धुया.
बाळ्या हलतंय लगा, बाळ्या लय हलतंय.
हा हलायचं काही विषयच नाही तर गाडीच गेली त्या खड्ड्यात तर.
हलतंय बाळ्या.
बर आवरा धुवा चला. ए धु चल, संगमाव जायचं आहे ना तुला? प्रीतीसंगम घाटाव कुणाला जायचं आहे मग?
तुला नाही, तुला नाही येत.
हा अरे आपल्याला जायचं आहे फोटो काढायला, फोटोशूट करायला. ही तर बघ की हो, माझ्या चपली हा का अवतार सांडली अगत. गाडीचा तर अवतार बघ कसा झाला. तेजस भाऊ चॅनलला हाय कर आपल्या, हाय कर की, हाय कर की.
काय नको.
झालं ताटला बघ ताटला.
तसलं काय कर, तसलं काय करू नकोस. काय कर बाय कर बाईला पण आपण आईला पण
बघ लागा माणसं रानात लागा वैरण घेऊन सकाळ सकाळी आपला. अरे धु की लागा ते हातानं,
काय नको नदीत तो हे
नदीत जायचंय. थांब मग मला धुऊ दे. काय मला तरी लगा धुऊ द्या.
गाडी नीट चालव ना. पाऊस लागणार जातो आपल्याला.
काय उसाच्या लागणी येऊन निघालायचं बस चल. हा आता जाऊ द्या, आता डायरेक्ट कुठं जाऊ दे माहिती आहे का?
जा.
कराडच्या पुलावर जाऊ दे डायरेक्ट. तिथनं मग डायरेक्ट जाऊ दे कुठं ह्याला आपल्या कुठं प्रीतीसंगम घाटावर जाऊ डायरेक्ट. मस्त आहे की फोटोशूट करूया आणि आपला ब्लॉग बनवूया. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो लवकर लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस यायला लागलाय, तर चला मग पुढे गेल्यानंतर अजून तुम्हाला बघायला भेटेल. तिथे म्हणून झाडाखाली थांबलो या, झाड बारका येऊ लागा या. होय तेजस काय पैशाचं काय करायला लागलाय तेव्हा? कुठं आहे
पैसा
पैसा? स्नॅप टाकतोय.
लय होणार लय वाईट.
मित्रांनो पाऊस अजून पाऊस चालू आहे. आम्ही कधी जायचो सगळं भाऊ असं झालं येऊ तर मला लागलाय राहू दे सगळं भाऊ जायचं घरी जाऊया मला लागलाय. बघूया अजून पाऊस चालूच आहे, उघडला की जायचंच. बघा
जातोय पैसे
कुठं आहे दे इकडं.
बिस्किट
किस्त आहे किती इथं? काय म्हणते नियोजन लाव की एका दिवस जेवायचं. पावसाचे र बसले
कॅमेरा फिरवला लागलाय माझ्या. बंद कर बंद कर बंद कर केला.
बंद काय करायचं मी माझा व्हिडिओ चालू असते इथे. पाऊस येतोय संगमाव कधी जायचं आहे काय माहित.
जायचं याला संगम. पाऊस उघडला की थोड्या वेळात आपण जाऊया. थांबवू का व्हिडिओ आता इथंच, पुढं गेल्यावर चालू करू. हो कसा रे, हो हळू. तर मित्रांनो आलेला आहे बाबा फायनली संगम, बघू शकताय.
आता निघालो घरी फायनल. हो का?
मस्त असं तासभर हिंडलो या. घसरते ना, काय भारी आहे बघ.
तिथे फोटो काढ,
हम्म.
ते फोटो काढायला
बाळा मस्त असं आहे का नाही, गार्डन आहे. आणि होय रे भया, उन्हाळा असू दे, होय उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, झाडाला बघ लटकूनच बसलेले आहे त्या. तर मित्रांनो सगळ्या वट वागळायच्या बघा. ही मच्छीला फळं लागली, ती फळं नव्हती, ती वट वागळायच्या. खारूच आहे बघा, हा खारूच आहे. तर मित्रांनो आलो बरं का, तुम्हाला सांगितलं होतं का नाही संगमावर येणार आहे मित्रांनो म्हणून. तिला मगाशी मगाच्या ना तिथं आहे बरं का.
आहे का बा?
हे अरे शिवी द्यायची नसते रे, आपला ब्लॉग चालू आहे. सांग अरे भाई, सांगा ना.
बघ,
मित्रांनो कसं आहे, कराडमध्ये संगमावर आलेलो आहे.
हे घेऊन नको, डिलीट कर.
आणि जर कोण कराडमधले आपले मित्रमंडळी बघत असतील व्हिडिओ तर आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पाठीमागचा व्ह्यू बघू बघू शकताय तुम्ही. भैया हाय कर चॅनलला, हाय कर की तेजस, हाय.
डिलीट डिलीट कर व्हिडिओ. हाय.
ओके बरं, काय करायचं आहे?
काय?